मी मन्मथ बसवण्ण स्वामी बाबळगावकर, रिटायर पोलीस उपनिरीक्षक, लातूर, मुख्य संघटक जंगम ग्रुप लातूर, 9923596378. हा माझा ग्रुप चालतो वधूवरसाठी मोफत मोफत आणि माझ्या या ग्रुपच्या माध्यमातून बऱ्याच लोकांचा फायदा होत आहे. माझी विनंती आहे वधूवरांच्या पालकांना की तुम्ही शहानिशा करूनच तुम्ही बायोडाटा टाकत असताना तुम्ही एवढा पक्का इरादा करा की पैसे न देता एंगेजमेंट करणार पालकांनी, माझ्या मुलाची असो किंवा मुलाची असो, मुलीची असो किंवा मुलाचा असो. पण बरेचसे लोक असे करतात, धंदा चालू केला आहे त्या लोकांनी. ग्रुपला 1000 व्हायला 1000 रुपये घ्या, 2000 रुपये द्या. म्हणजे ह्यांना समाजकार्य करायचं नाही, ह्यांना धंदा चालू करून पैसे कमवायचे. तर माझी विनंती आहे की आपल्या नांदेडचे विश्वनाथ स्वामी आणि पुण्याचा ग्रुप आहे पिंपरी चिंचवडचा, त्या पिंपरी चिंचवडमध्ये रेणुकाचार्य आहे, मानोरकर आहेत, संजय मानोरकर, असा पुण्याचा ग्रुप आहे. माझा मुख्य संघटक जंगम ग्रुप म्हणून मोफत चालतो. असे महाराष्ट्रात 2-3 ग्रुप मोफत मोफत चालतात. मग कशाला पैसे देता? आणि तुम्हाला बरेचसे असे कॉल काही येतात, कुंकून ते आमचा माझ्या ग्रुपहून तर बायोडाटा एकदा ग्रुपवर पडला रे पडला की त्याला लगेच मुलीची मुलगा असेल, सुंदर सुंदर मुलीचे बायोडाटा पाठवतात आणि मुलगी असेल तर मुलाचे बँकेत किंवा 10 एकर जमीन आणि 2 मजली फ्लॅट असे भाडं एवढं येतो, जमिनीचं उत्पन्न एवढं आहे, अमुक तमुक भरपूर असं करून बायोडाटा टाकतात आणि आमिष देतात. त्यांना एवढं परेशान करतात, त्यांना मजबूर करतात आणि कमीत कमी 2000 तरी 2100 रुपये द्या, मग बघा आमचा खेळ पटलं तर पुन्हा बाकीचे पैसे द्या. एंगेजमेंट झाल्यानंतर 5000 11,000 का तुमच्या खुशीने द्यायचे द्या. असं करून मजबूर करून पटवून त्यांना पैसे पाठवायला लावतात आणि पैसे घेतात. मग तुम्ही एवढं पक्का इरादा आणि पुन्हा आम्हाला सांगता तुम्ही की ह्या नंबरनं हे काही बायोडाटा टाकले आम्हाला आणि ह्याच्यावर नंबर बी नाही आणि काय बी नाही. अरे तुम्हाला समजते ना साधे, ह्या बायोडाटावर नंबरच नाही, फोन नंबरच नाही. आणि ती बाई बोलते, मी कल्पना बोलते, सांगलीहून बोलते, कवा सोलापूरहूनच म्हणते, कवा उस्मानाबाद म्हणते, कवा लातूरमधून म्हणते, गाव बदलू बदलू, नाव बदलू बदलू असे नाव गाव सांगतात आणि लोकांना फसवतात. तुम्ही एक काम करायचं, तुमचा इरादा पक्का ठरवा, पैसे देऊन एंगेजमेंट करू नका. जर कोणी माझ्या ग्रुपला ॲड करायला 1000 रुपये द्या, 2000 रुपये द्या किंवा तुम्हाला स्थळ जुळवायचं आहे, माझ्या ग्रुपला तुम्हाला जॉईन व्हावं लागेल किंवा मग तुम्हाला बायोडाटा चांगले टाकते, तुम्ही बघा, तुम्हाला पटलं तर बघा, म्हणून असं एवढं विश्वास देतात आणि पैसे घेतले की गायब होतात. आणि बरेचसे काही लोकांनी तर धंदाच चालू केला आहे. 100 रुपये, आपला 1000 रुपये घ्या, ग्रुपला ॲड करतो, 2000 रुपये घ्या, ग्रुपला ॲड करतो, असं म्हणून लोकांनी आपला धंदा चालू केला. बस, एक रुपया कुणाला न द्यायचा आहे. आपल्या महाराष्ट्रात भरपूर वधूवर, मोफत वधूवर ग्रुप आहेत. माझा तर एकूण महाराष्ट्रात आठ ग्रुप आहेत. तुम्हाला ज्या ज्या विभाग वाईज, म्हणजे लातूरसाठी एक नंबर ग्रुप, मराठवाड्यासाठी दोन नंबर ग्रुप, पश्चिम महाराष्ट्रासाठी तीन नंबर ग्रुप, सातारा, सांगली, कोल्हापूरसाठी 3/2 नंबर ग्रुप, ठाणे, रायगड, अहमदनगर, नाशिक, जळगाव, बॉम्बे, रत्नागिरी हे असे खानदेश, कोकण यासाठी चार नंबर ग्रुप आणि पाच नंबर ग्रुप विदर्भ, विदर्भ आणि आंध्र, कर्नाटक अशी वेगवेगळे विभाग करून ग्रुप केले. त्या त्या ग्रुपला ते बायोडाटा येतात. एक मात्र आहे, सगळे ग्रुप मी ब्लॉक करून ठेवलेत. माझ्या नंबरवर ह्या 99235 96378वरच बायोडाटा येतो आणि ज्यांना बी कोणाला ॲड करायचं असलं ते ह्याच नंबरवर बायोडाटा टाकतो आणि आम्हाला ग्रुपला ॲड करा म्हणतो. पण PDF biodata माझ्याकडे चालत नाही. PDF biodata टाकायचं नाही. बायोडाटावर फोटो लावूनच बायोडाटा पाठवायचा आहे आणि कुठल्याही बायोडाटाला फोटो लावून पाठवायचं. PDF biodata open होत नाही, कारण PDF biodata गेले ओपन बी होत नाही, नेट चालू, नेट कमी असला की, आणि तुमचं गॅलरीत बायोडाटा सेव्ह बी राहत नाही. मग त्याला ओपन करीत बसावं लागते, ओपन होत नाही, मग आमची परेशानी. मग तुम्हाला सरळ सरळ बायोडाटावर फोटो लावून पाठवा ना, मग तुम्हाला ग्रुप आणू. परत एकदा सांगतो, परत एकदा सांगतो, कोणत्याही ग्रुपला ॲड करण्यासाठी लोक आमिष दाखवून मग 1000 रुपये द्या, 2000 रुपये द्या, जीवनभर 1000 रुपये द्या, कायम द्या, असे काही बी न शकल नकल लढून धंदा चालू केला लोकांनी. आणि त्यासाठी मग तुम्ही कोणालाच पैसे न देता एंगेजमेंट करायची शपथ खायची आणि द्यायचं नाही. आणि जर कोणी तुम्हाला चांगले चांगले बायोडाटा टाकतो, चांगले स्थळ देतो म्हणून 5000 द्या, 2000 द्या अशी मागणी केली, त्याला शिव्या घाला. ये इथं म्हणा, तुला 2000 नाही, 20,000 रुपये देतो, माझी चोरी कर अगोदर. चोरी केल्यावर तुला किती पैसे पाहिजे तेवढे देतो म्हणा. बघा येते का समोर ते, त्याची हिंमत नाही समोर यायची. म्हणून पैसे न देता एंगेजमेंट करा. बऱ्याच लोकांनी असे धंदे चालू केले, त्या धंद्याला हाणून पाडा. पुन्हा त्यांनी फोन करणार नाही त्याची काळजी घ्या. आणि माझा ह्या व्हिडिओ आवडला असेल, शेअर करा, लाईक करा आणि इतर ग्रुपवर पाठवा. शिवशरणार्थ, शिवशरणार्थ.